नमस्कार मैत्रिणींनो, मी utkarsha तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या utkarsha kitchen kattaमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त असं मसाले वांगे हे कसे तयार करायचे. खायला अगदी चविष्ट आणि अप्रतिम असे तयार होतात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला भाजीसाठी लागणार आहेत एक पाव वांगी, त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा, एक मीडियम साईजचा टोमॅटो, आलं लसूण खोबरं यांचं वाटण, लाल तिखट, धने पावडर, कांदा लसूण मसाला, मीठ, गरम पाणी आणि दाण्यांचा कूट. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी वांगी ही अशा प्रकारे कापून घेतलीत आणि त्यानंतर मी पाण्यामध्ये ही वांगी ठेवलीत. जर आपण पाण्यामध्ये वांगी जर ठेवली नाही तर मग ती लगेचच काळी पडतात, म्हणून पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून वांगी ही आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर बघा मी गॅसवर कढईमध्ये तेल हे तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मोहरीची फोडणी घालायची आहे. मोहरीची फोडणी छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हा आपल्याला मस्त असा गुलाबी होईपर्यंत अगदी मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला आलं लसूण खोबरं यांचं वाटण घालायचं आहे आणि तेही आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ घालून यावर झाकण ठेवून टोमॅटो परतून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपण आता मसाले घालूया. तर मसाल्यांमध्ये इथे बघा मी एक ते दीड चमचा लाल तिखट घातलंय. तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. त्यानंतर एक चमचा धने पावडर घालायची आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला इथे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे गरम मसाल्याचा वापरही करू शकताय. तर हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे. जर मसाले जळत असतील तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचा पाणी घालून मसाले हे छान परतून घेऊ शकताय. बघा आपल्या मसाल्याला छान तेलही सुटलंय. तर आता यामध्ये आपण आता कापून घेतलेली वांगी घालणार आहोत. वांगी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ हे घालायचे आणि वांगी छान मसाल्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मसाल्यांमध्ये वांगी मिक्स करून घेतली तर आपल्या वांग्यांना छान मसाल्याचा सुगंध हा येतो. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आणि अर्ध्या मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचे आणि वांगी छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची.
अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला पुन्हा वांगीही व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास गरम पाणी हे घालायचे आहे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा एकत्र हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण आता एक उकळीही आणून घेणार आहोत. तर याला उकळी आल्यानंतर यामध्ये आता आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट हा घालायचा आहे. त्यामुळे भाजीला छान चव येते आणि दाटसरपणाही येतो. त्यानंतर यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला आता वांगी शिजवून घ्यायची आहेत. त्यानंतर बघा आपण इथे पाच ते सहा मिनिटानंतर बघतोय आपली भाजी ही तयार झाली आहे. यावेळेला आपल्याला इथे वांगी ही चेक करून घ्यायची आहेत, व्यवस्थित वांगी ही शिजली आहेत की नाही. वांगी जर व्यवस्थित शिजली असेल तर मग यामध्ये आता वरतून मस्त अशी कोथिंबीर पेरायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तयार आहे आपले मसाले वांगे. अतिशय मस्त आणि उत्कृष्ट अशी आणि चवीला अप्रतिम अशी आपली ही भाजी तयार होते आणि अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.